मी विक्रांत बगाडे, अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. भारत उत्सवांचा देश आहे. विविध जाती धर्मांचे उत्सव या देशात खूप थाटामाटात पार पाडले जातात. पिंपरी चिंचवडमध्ये आता एक उत्सव येत आहे, तो म्हणजे आपल्या निवडणुकीचा उत्सव. 15 जानेवारी 2026ला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की सगळ्यांनी या उत्सवात सहभागी व्हायचे आहे. महापालिकेतर्फे या सगळ्याची पूर्ण तयारी झालेली आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेत आहोत. माझ्या एका मताने काय फरक पडतो असा विचार न करता माझ्या एका मताने खूप फरक पडतो हा जर सकारात्मक विचार आपण करू शकलो आणि या उत्सवात सहभागी होऊ शकलो तर हा लोकशाहीसाठी आपले एक महत्त्वाचे योगदान ठरेल. येत्या 15 जानेवारीला गुरुवारी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या कालावधीमध्ये आपल्या महानगरपालिकेचे मतदान होणार आहे.